या म्हणा रानात
या मला
कसे आहात तुम्ही?
आमच्या काम करायला.
कसं मी हात तुम्ही कसं आहे तुम्ही?
नको जाऊ की मला चुम्मे देऊन जा ना. तो हॅलो गायज, नमस्कार, कसे आहात तुम्ही?
Welcome back to my new blog
ओ हो, welcome back to my new blog.
new blog. तर मित्रांनो,
असं बोलायला पण टॅलेंट लागतं.
तर मी
ए गँग, कुठं चाललाय कुठं चाललाय?
नाही नाराज चाललंय.
डबडं पडलं का तुमचं?
हा हा
हा हे कुठं चाललाय?
दिसतंय का अनार दिसतंय या
तुला अंधार दिसतंय दिसतंय का?
रानात चालले. आमच्या दररोजचे हीच काम आहे बाबा.
हे? तर मित्रांनो चाललोय आता रानात वाप वाढायला काल टाकलेल्या मकाचं. बघा कस काय बघतात पोरं चालल्यात आहे दोन्ही पण. टाका एकाने डोक्यावर काय घेतलंय, एक बघा टाका चिखलात कसं येतंय. दोन्ही लय शरारती. तर सगळ्यात मोठी शरारती ही आहे हो का, बघितलं ना? तर चाललंय आता रानात, बघू ऊन पण लागतंय लय, थोडं थोडं हळूहळू वाढायचं, काय नाही होत, थोडं ऊन लागन, दमादमाने करायचं. काय आज करा मग नियम आहे का, उद्या करता येईल थोडंसं राहिलेलं. दररोजच येतो पण आज पण आलोय. <laughs> काय करायला माहिती का, हे काल जी मका टाकली का, लोडले का, ती वाप वाढायला. हा म्हणून आज रानात आलेलो आहे, ती पण पूर्ण फॅमिली सहित. तरी एक मंडळी फॅमिलीतली गायब आहे, ती गेली टमाटी तोडायला, टमाटी. हा तर ही बघा ही दोन फॅमिली. ए मित्रांनो, ए पोरांनो, हॅलो म्हणा ह्यांना, हॅलो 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 म्हण दादा, दादा या म्हणा रानात
काय? हॅलो बाय हॅलो बाय बाय. या मला
कसे आहात तुम्ही?
आमच्या काम करायला.
कसं मी हात तुम्ही कसं आहे तुम्ही? कसं आहे तुम्ही?
कसे मी हागतो नाही, कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
हाकते मी. तुम्ही कसं आहे?
कसे म्हणा, कसे कसं हाय तुम्ही,
मी कसं आहे? कसं आहे तुम्ही?
बरे का?
भले का?
या खेला तुम्ही खेला. तर मित्रांनो ही थोडीशी कॉमेडी आमच्या बायाची होती, अनुजची शिवांची. तर
आताच तर ती दोन वर्षाच झालं या.
हा दोन वर्षात झालंय पण लय बोलतो चुरू चुरू. तर मित्रांनो असंच व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आपला ब्लॉग पूर्णपणे पहा, खूप मजा येईल तुम्हाला.
पूर्ण पहा. दगडाच आहे. आह.
लय लांबनं दिसत असेल पार तिकडून कोसावलं. हा तिथं थांबते का तिथं तिथं किरण त्यांच्या घरी जवळ काढायचं, तिकडे गेली पार लांब व्हिडिओ काढायला.
दिसतंय या की
आवाज कधी जायचं त्यात. हा
दिसतंय की.
मित्रांनो असं खड्याचं रान आहे, कसं वाप वाढायचं, हात दुखायला लागल्यात सगळे, ही दुखायला लागल्यात, बायको पण दाबत नाही हात, काय करायचं. रात्री झेंडूबाम लावून झोपलो गप, काय करणार. आता बघा ही एवढं वाढायचं पडलं तिथपर्यंत तिथपर्यंत ते दिसतंय का तांबाट्याचं रान बघा तिथं तिथपर्यंत वडायचं पडलं या. आता वडतोय मी, कारभारी पण वडू लागते थोडीशी, त्यामुळं चाललंय आता वाढायचं काम जोरात चाललंय. आता ती वडत येईन बघा तिथलं खालची साईड वडून झाली पूर्ण. आता वडतोय ही, आता वडत जातो थोडंसं, थोडंसं वाढल्यानंतर ना मग व्हिडिओ पोस्टचं काम करायला लागेल. पर्यंत वापस सगळं वडून झाल्यात. आता राहिले त्या खांबापासनं, तिथल्या त्या खांबापासनं ह्या खांबापर्यंत सगळं राहिलं. आता वाढायचंय वाप, तरी ज्याला सवड असेल त्यांनी वाप वडू लागा या.
हम्म.
असं नाही करत दादू, मी बोलतोय नाही तर. ज्याला सवड असेल त्यांनी वाप वडू लागा या आम्हाला, आणि ज्याला सवड नसेल त्यांनी आमचे व्हिडिओ पहा.
ए दे इकडे.
हाय मित्रांनो, आता चाललोय आम्ही रानामध्ये जेवाय.
ए बबलू, काय खाल्लं
तुम्ही बघत असाल आम्हाला, मला माहिती. हा बघताय तुम्ही, बघताय, बघा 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 चांगले बघा. आता जेवाय चाललोय, जेवायला काय आणलंय ती धावतो आधी. काय इथं बघा, इथं काय, इथं हाय भाजी, दिसली का घेवडा भाजी?
आता घे चटणी थोडं चपाती. हे नीट बोला.
पडला होता की मोबाईल, असं नाही बोलावं शिल्पा. हे बघा ह्या चपात्या, ही भाकरी, अरे चपात्या दाखवायच्या, ही चपात्या, ही भाकरी, मिरचीचा खरडा, ही घेवड्याची भाजी.
दिसतंय की नाही?
हा एवढं सगळं आता रानात हाणणार आहे जोरात. तोंडाला लय पाणी सुटले खरडा बघून, त्यात ह्याच्यात तरी आहे घेवड्याला.
खरडा लय भारी.
काय माहिती चांगलं झालं की नाही? चांगलं झालं.
हम्म, चांगलं. खाल्लं.
मस्त
माझं बुंगळं कसलं तोंड झालंय माझ्या बुंग्याचं.
मस्त झालाय मस्त.
माझे बुंग कसलं झालं
हा आलं काय काय चालतंय बघा मग असंच जरा तिथं ठेवावं, असा कॅमेरा करावं थोडासा, म्हणजे ते दिसून लोकांना दिसलं पाहिजे आपण काय खातोय.
ओ बुंगळ्या माझ्या. थापा मारून दोन
का एवढा खरडा खाणार आहे का? साईडला ठेवू लागेल तसं घेईन.
पाणी दे थोडं.
बाटली आहे ना?
हा.
दादा माझा.
तरी एक घेवडाची भाजी बघा कसा आहे.
आमच्याकडे पण आहे, हे बघा खरडा, मिरचीचा खरडा कसा लसलसीत झालाय, लसूण बिसून मस्त पैकी.
हम्म.
जेवायला या सगळे जण. भाकरींचा चपाती देऊ का?
हे चपाती आहे माझ्या, मला नाही एवढं.
घे की.
आहे ना माझ्याकडे ना.
हे थांब ना, दम निघतो का तुला?
हम्म
हे द्या, हे द्या परत.
मस्त झालं, मस्त जेवण.
दरे
बटका.
दादा येडेवाणी करू नये, गप बसावा. तुला घरी चल, तुझे कपडे बदलून हातपाय तोंड धुवून दूध पाजून
छान.
घेवड्याची भाजी बघा.
झोपवते.
नको.
हर्षिताचं पण चांगलं आहे व्हिडिओ.
मग कुठं जायचं?
पण
काय लाड, जेवण कसं झाले?
काय झालंय आता?
आताच नाही झालं.
मस्त झालं.
मस्त झालं या.
खादू
हम्म त्यांना म्हण
मस्त.
ये जेवायला.
जेवा या,
जेवाया.
लाईक करा,
लाईक करा, कमी करा, शेअर करा.
कमेंट करा, शेअर करा. तिकडे बघून म्हण.
खेळ खाती आहे दोन, तुम्ही दोघं खात हम्म खाताय.
काल मी डबा भरलेला तर कांदा, मीठ, टमाटर,
चपात्या दे की मागचं त्याला.
भाकरी, भात, फरसाना.
आहे की टमाटर फरसाणा आहे की काढा की द्या इकडे फरसाणा. अरे कांदा लक्षातच नव्हते मला आणायला.
बाय खाली बस, बस खाली बाय. बाय काय ग, कोणाची तुमची?
इथं केलं आवडत नाही ह्यांना
हा का?
हा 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 बस लांब ना.
हा का? हा.
दादू नको जाऊ की मला चुम्मे देऊन जा ना. दादू तू पण ये की, तुझी आली की चुम्मी देऊन जा ना. चुम्मी देऊन जा. इकडं राहिलं ना, इकडं इथं इथं खाली मला तर <laughs> तर मित्रांनो आता आपण जाणार हे वाफे वाढायला. सगळे सगळे वाफे असे चिटकीट वाढणार आहे बघा तुम्ही. शक्तिमान पाहिलाय का कोणी? शक्तिमान शक्तिमान कसा असा गुर्र फिरते की लगेच क्लिअरच होतं सगळं, तसं आता करणार आहे मी, बघा तुम्ही.
नाही नाही. उठाई ये ना, एकटी उठाई ये ना, सती मांग बनाय चाललाय काय लका.
तर मी मित्रांनो व्हिडिओमध्ये असेच बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो आत्ताच मी तिकडून पाणी पिऊन आलो आणि आता चाललेलो आहे माझ्या कारभारीन इकडं. तर बघू कारभारीन काय म्हणते या. लय वेळ झालं, उशीर झाल्यामुळं आता काय बोलती काय काय माहिती आता. तरी बघा आता काय बोलती, तिला माहितीच नाही मी कॅमेरा इकडे ठेवलाय म्हणून मोबाईल. बघू काय म्हणते. काय कारभारीन काय करते या? हा ए अगं काय झालं? मुरझाए हुए फूल की तरह क्यों बैठी हो?
काय करू भावांनो आणि मित्रांनो,
हम्म
आता काय करू? आमचा नवरा काय म्हणलाय, चल बाबा तुला घेऊन जाईन मी, लग्न करीन, लव्ह मॅरेज केलंय बाबा मी.
हम्म
आमच्या घरच्या कोणी बघाय नाही आहे तिकडं.
हा
मी आले तिकडून इकडं ही काम करायला लागले मला.
होय.
मला म्हणलं होतं चल तुला शॉपिंग करायला घेऊन जाईन, फिरायला घेऊन जाईन.
हम्म
आता मला घेऊन आलं इकडं, बघा ही काम दिले, आता काय करू? आमच्या घरचं कोणी बघाय येई ना.
तसं नाही पोरी, आता मी एकटा केलेलं तुला बघवा ना, तुझं एकटं प्रेम लय, मग मला एकट्याला करून द्याय ना. हा
तसं एक एक सांगू का, युपी होती ना तेव्हा मी ही काम कधीच नाही केलंय. आता इकडं आले आले ना मला ही काम करून ना मला लय भारी वाटतंय खरंच.
सगळं शिकली उलट शिकवलं मी, शिकवलं मी. कोणी? अजय बाबूनी शिकवलं ह्या. कोणी शिकवलं ह्या पट्ट्यानी? अजय साहेबांनी शिकवलं ह्या ह्या ह्या.
खरंच सांगते भावांनो.
दिसतंय का आता? हे बघा, त्यांनी शिकवलं सगळं. शिकावं लागतं, बाय माणसाने पण गाड्याची कामं शिकली पाहिजेत, कळलं का?
तो आप लोगों को बता दे रहे हैं, ये काम करने में मुझे बहुत अच्छा लगता है, इसलिए हम इनके साथ काम करते हैं. हम टाइम पास करते हैं, टाइम पास करते हैं साथ में काम करके मजा आता है बहुत.
मला हानशील दातूळ, दातूळ हानशील डोक्यात. <laughs>
हाणून देईन मी मग.
होय, घाल डोक्यात. हा
नाही भैया, माझा एक गुणाचा नवरा आहे, हल्ले मग कुठं जाईन मी?
होय, चला वाडा पटपट मग येतो वाडाला मी पण.
मला करमायचं का मग?
येऊ येऊ काय वाडाय?
काय तुम्ही शक्तिमान? हा मग एकटे करू होय, दोघं आपण पण दोघं केलं पटपट होईल ना मग.
होय, मी म्हटलं मला वाटलं करते. होय बरं चालतंय, आलो मग. हा
हा चला.
मित्रांनो, आज लय काम होतं, सगळं काम झालेलं आहे, वाप वगैरे वडून मक्याचा.
झोपून बोलता काय जोरात?
नाही रे बाबा, जोरातच बोलतोय.
मग लय काम केलं, मग आवाज नाही निघलाय होय.
कटा कटाळा आलाय मित्रांनो. आवाज आता येतोय का नाही तुम्हाला काय माहिती, व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेल. पण मित्रांनो, आज आमचं काम झालेलं आहे मकाचं. तर मकाचा वाप वडे वगैरे सगळं झालेलं आहे, दोघांनी वडलेलं आहे. हात लय दुखतोय. आता व्हिडिओ इथंच एंड करतो. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका.
जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते शेअर करा आणि
आणि तुमचं प्रेम असंच. <laughs>
<laughs> आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावरती. तर भेटू एका पुन्हा न्यू व्हिडिओमध्ये किंवा न्यू व्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, बाय, टाटा.
बाय बाय, टाटा, राम राम मंडळी.